सुगाव मध्ये बारावीच्या विद्यार्थ्यांना घवघवीत यश. महात्मा गांधी स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय सुगाव येथे बारावीचा निकाल नव्वद टक्के. विज्ञान शाखेतून प्रथम फरकांडे रेणुका रावसाहेब सत्याहत्तर टक्के, द्वितीय क्रमांक कुमारी बनसोडे संजना नामदेव पंच्याहत्तर टक्के, तृतीय क्रमांक कुमारी कुरवाडे नम्रता प्रमोद पंच्याहत्तर टक्के. कला शाखेतून अनुक्रमे प्रथम क्रमांक अजने क्रांती संजू एकोणऐंशी, द्वितीय क्रमांक चिकटे पायल शामराव असतो सदुसष्ट टक्के, तृतीय क्रमांक कुमार वीर आशुतोष अशोक सहासष्ट टक्के. कॉलेजमध्ये या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष सचिव श्री वामनराव बिरादार साहेब, भागवत काळे साहेब, प्राचार्य ढोले सर, प्राध्यापक Yamale sir, Shinde sir, Kandagude sir, Gomare sir, Patil T V sir, Patil S S sir, Mugale Y M madam, सर्व शिक्षक कर्मचारी, परिसरातील सर्व पालक नागरिक यांनी विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात कौतुक करून अभिनंदन केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुडे, सुगाव.